अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अनेक जण स्वामींसमोर बसतात, 11 माळी, 3 माळी, 7 माळी असं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतात. पण मला सांगा, किती जण मनापासून जप करता किंवा फक्त करायचा म्हणून कितीतरी जण जप करत असतात. आज आपण पाहणार आहोत की स्वामींचा असा कोणता मंत्र आहे की जो झोपण्यापूर्वी 11 वेळा आपण बोलला तर आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा 3च दिवसात पूर्ण होते. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण असा स्वामी मंत्र पाहणार आहोत जो मनापासून जपला ना त्याचं काम झालं म्हणून समजा. एवढा पॉवरफुल मंत्र आहे. त्या मंत्रापासून सर्व सृष्टीची रचना झालेली आहे, पूर्ण ब्रह्मांड निर्माण झालेलं आहे. अनेक लोकांच्या जीवनामध्ये संकट, दुःख, कष्ट, सुख, समाधान पण ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार असतात. आता प्रारब्ध हे प्रत्येक मनुष्याला भोगावंच लागतं, त्यातून कुणाचीही सुटका नाही. मनुष्य देह धारण केलाय म्हटल्यावर आपले पाप असेल किंवा पुण्य असेल यानुसार येणारे जे कर्म आहे त्यानुसार आपल्याला जीवन जगावंच लागतं. मग हे जीवन जगताना आपल्याला सर्वोत्तम आनंद कशातून मिळेल, शांती कशातून मिळेल, आपल्या कुटुंबाला शांती कशी मिळेल, तर ती मिळेल फक्त नामस्मरणाने. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप टार्गेट ठरवता की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, तसंच भगवंतांचे नामस्मरण मला करायचे आहे हेही आपण ठरवलं पाहिजे आणि फक्त ठरवलं नाही तर ते केलंही पाहिजे. माझा विश्वास आहे की हे नामस्मरणच मला भगवंतापर्यंत घेऊन जाणार आहे आणि हे नामस्मरणच माझ्यापर्यंत भगवंतांना घेऊन येणार आहे. हा विश्वास प्रत्येक व्यक्तीला असणं अत्यंत गरजेचं आहे. अनेकजण काय करतात, दररोज 3 माळ, 7 माळ, 11 माळ, 21 माळ, 51 माळा, 108 माळा अशा अनेक संख्येमध्ये मंत्राचा माळी जप करत असतात. पण मला सांगा की हा जप करत असताना किती जण अंतःकरणापासून करता, किती जणांचे मन एकाग्र होतं. बरेच जण अगदी एकाग्र होऊन एक माळ जप करतात, दुसरी माळ जप करतात, पण जशी तिसरी माळ जप सुरू होते तसे डोक्यात विचार यायला सुरुवात होतात की आज मला हे काम करायचं आहे, इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, मला ही सिरियल पाहायची आहे, मला शॉपिंगला जायचं आहे, असे अनेक विचार प्रत्येकाच्या मनामध्ये यायला लागतात. त्यामुळे तुम्ही नामस्मरणापासून भटकता. मनापासून तुम्ही 2 माळ जप केला त्याचं पुण्य तर तुम्हाला मिळणारच आहे, पण त्यानंतर तिसऱ्या माळेपासून 11 माळेपर्यंतचा जो कालावधी आहे तो तुमचा व्यर्थ गेला. कारण तुमच्या मनामध्ये इतर विचार चालू झाले की तुमच्या नामस्मरणाला काहीच अर्थ उरत नाही.
साधना ही पवित्र होऊन केली पाहिजे, साधना ही एकाग्र होऊन केली पाहिजे. साधना करताना मनाचा निश्चय ठाम असला पाहिजे. नामस्मरण करताना मन एकाग्र करून केलं तरच आपल्या भगवंतांना आणि आपण भगवंतांना एकाग्र होऊन जाणू शकतो आणि त्याचा आपल्या जीवनावरती खूप फरक पडतो. तुम्ही फक्त अंतःकरणातून एकदा दत्त म्हणा, बघा दत्त महाराज तुमच्या समोर उभे राहिलेले असतील. मनापासून नामस्मरण केलं ना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. नाहीतर मनात एक अभिमान राहतो, मीपणा राहतो. मी 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करते. आपण दररोज 3 माळी, 5 माळी, 11 माळी जप करतो, पण अंतःकरणामध्ये कुठेतरी किंतु किंवा परंतु असतंच. कुठेतरी आपण सर्वांना सांगतो की मी स्वामींची एवढी एवढी सेवा करते, मी स्वामींच्या दररोज एवढ्या एवढ्या माळी जप करते, आम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचतो, आमचं सगळं चांगलं आहे. पण आयुष्यामध्ये जे हवंय म्हणजे भगवंतांचे चरण, तेच आपल्याला भेटत नाहीत. तुमचं सर्व चांगलं चालू आहे, घरामध्ये सुख शांती आहे, पण जे स्वामींपाशी जाण्याचे समाधान आहे ना, ते समाधान तुम्हाला अजिबात प्राप्त होत नाही. आनंद भगवंतांच्या प्राप्तीनेच होत असतो. भगवंत म्हटलं की त्यांना आवडणारं त्यांचं नामस्मरणच आहे. सद्गुरू गोंदवलेकर महाराज सांगतात की बाळांनो, नामजप करणे म्हणजे सर्व वासनांचा तिरस्कार करणं किंवा त्यांना जाळून टाकणं. वासना जाळणे म्हणजे काय? ज्या इच्छा आकांक्षा आपण आपल्या आयुष्यामध्ये जोपासलेल्या असतात आणि या इच्छा आकांक्षा वासना आपल्या कर्मापासून आणि अध्यात्म्यापासून आपल्याला मागे खेचत असतात. तुम्ही खेकड्यांचं पाहिलं असेल, खेकडे खड्ड्यामध्ये असतात. एक खेकडा वर चढला की इतर खेकडे विचार करतात, अरे हा तर वरती चाललेला आहे आणि बाहेर चाललेला आहे, मग त्याला खेचून मग इतर खेकडे त्याचे पाय खेचतात आणि त्याला परत मागे ओढतात. त्याचप्रमाणे या वासनांचं असतं, त्या आपल्याला एकाग्र होऊ देत नाही. त्यामुळे त्यांना जाळण्यासाठी, शांत करण्यासाठी अंतःकरणामध्ये आपल्याला दत्त नामाची, स्वामींच्या नावाची, राम नावाची ज्योत जागवली पाहिजे किंवा नामस्मरण मुखामध्ये घेतले पाहिजे. त्यासाठी जपमाळ घेऊन जप करायला हवा असं नाही, किंवा फिक्स वेळेतच जप करायला हवा असंही नाही. म्हणजे तुम्ही असं ठरवलं की अरे हा याच वेळेत आपण जप करायला हवा, स्वामींपुढे बसूनच जप करायला हवा, फिक्स जागेतच बसायला हवं त्याच वेळेत, असं काही नाही. तुम्ही जिथे कुठे असाल, ज्या कोणत्या कामात असाल त्या ठिकाणी तुम्ही नामस्मरण करू शकता आणि अगदी मनापासून करा. आज जो मंत्र मी स्वामींचा तुम्हाला सांगणार आहे तो स्वामींचा दुसऱ्या अवतारामध्ये स्वामी नृसिंह सरस्वती महाराज या अवतारामध्ये त्यांनी सलग 8 वर्ष हा मंत्र जपलेला आहे. हा मंत्र नासाने प्रूफ केलेला आहे. ब्रह्मांडामध्ये ओंकाराचं या मंत्राचा उगम येतो. सूर्यही अगदी ओमचा जप करतो. त्याच ओम मंत्राचा आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी जप करायचा आहे. हा जप कसा करायचा आहे ते जाणून घेऊया. सर्वात आधी रात्री दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला बसायचं आहे. त्या ठिकाणी एक अगरबत्ती लावायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी झोपता, म्हणजे तो बेड असेल त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. दोन्ही भुवयांच्या मध्ये ज्या ठिकाणी आपण टिकली किंवा गंध लावतो त्या ठिकाणी डोळे झाकून तुम्हाला दत्त महाराजांचं किंवा स्वामी समर्थ महाराजांना आठवायचं आहे आणि त्यांच्याकडे 5 मिनिटे तुम्हाला एकटक पाहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की 5 मिनिटेच का पाहायचं, तर ज्यावेळी तुम्ही असं एकाग्र मन करून 5 मिनिटे त्यांच्याकडे पाहता, त्यांचं रूप न्याहाळता, त्यावेळी तुम्हाला स्वामींचं रूप दिसेल. तुम्ही एकाग्र व्हाल. तुमच्या कानावरती बाहेरचे खूप आवाज येतील, येऊ द्या, पण तुम्ही ज्यावेळी मन एकाग्र करून फक्त आणि फक्त दत्त महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचं रूप न्याहाळत असाल त्यावेळी तुमचं मन आपोआप एकाग्र होईल. जेव्हा तुमचं मन आपोआप एकाग्र होईल ना, त्यावेळी तुम्हाला 11 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. तुमचं मन एकाग्र झालं की तुम्हाला ओम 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 हा मंत्र 11 वेळा जपायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींना तुमच्या अडचणी, तुमची संकट, इच्छा सांगायच्या आहेत. हे स्वामी राया, हे दत्त महाराज, मी तुमचे बाळ आहे. माझ्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम आहे. पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, संकट, कष्ट, गरिबी, दारिद्र्य, दुःख, अपमान, लग्न जमत नाही, नोकरी लागत नाही, असे अनेक जे प्रॉब्लेम तुमचे आहेत ना, ते तुम्ही स्वामींना, दत्त महाराजांना सांगायचं आहे. हे सहन करावं लागत आहे. परमेश्वरा कृपा करा, माझ्या घरी या, माझ्यावरती, माझ्या घरावरती कृपा करा, अशी प्रार्थना तुम्हाला त्यांना करायची आहे. अशा पद्धतीने दररोज तुम्हाला एकाग्र व्हायचं आहे. ओम या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींना, दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. ज्यावेळी तुम्ही एकाग्र होता त्यावेळी भगवंतही तुमच्यासमोर साक्षात उभे असतात. त्यावेळी तुम्ही भगवंतांना तुमच्या प्रार्थना, तुमच्या अडचणी, संकट, इच्छा हे सांगितलं ना, तर त्यावरती भगवंत आशीर्वाद नक्की देतात, तुमच्या अडचणी सोडवतात, तुमच्या इच्छा पूर्ण करतात.
तर अशा प्रकारे दररोज तुम्ही एकाग्र होऊन स्वामींकडे, दत्त महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. तुम्ही बघा, 11 11 माळी, 51 51 माळी किंवा इतर 7 माळी झालं, 3 माळी झालं, हे जप करूनही तुम्हाला अनुभव आले नसतील, पण अशा प्रकारे तुम्ही एकाग्र होऊन ओम हा मंत्र 11 वेळा म्हणा आणि तुमच्या प्रार्थना देवापर्यंत सांगा. बघा कशा प्रकारे तुम्हाला अनुभव येईल. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणारच नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा असायला हवी आणि मन एकाग्र करून तुम्हाला हे सगळं करायचं आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की कळवा. Shri Swami Samarth, bless you all.